नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर येत आहे शनि अमावस्या. शनी अमावस्येबद्दलचे उपाय सांगणं आता फार महत्त्वाचं आहे आणि वर त्यामध्ये होत आहे शनी राशी परिवर्तन. शनी आणि वर पाच ग्रह येत आहेत मीन राशीमध्ये, त्यामुळे थोडंसं दूषित वातावरण सगळीकडेच होणार आहे. अख्ख्या भारत देशाला ते काही ना काहीतरी भोगावं लागणारच आहे. पण त्यासाठी उपाय करत राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्यापासून या गोष्टी लांब राहतील. त्यासाठी आपल्या हातात असणं शनीचं ब्रेसलेट हे अतिशय गरजेचं आहे. हनुमान चालीसा रोज म्हणत असणं अतिशय गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शनी सोप वापरणे आणि घोड्याची नाल आपल्या घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. या दोन्ही गोष्टी आज तिथं ऑफरमध्ये आहेत. त्याचप्रमाणे जे काही मी शनी अमावस्येचे उपाय सांगत आहे तेही प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. बाकीचं काल व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. तर अजून एक, जर घरात प्रत्येकाला नजर लागत असेल, शनी अमावस्येपासून आपलं रक्षण करायचं असेल की वाईट शक्ती, निगेटिव्ह शक्ती, वाईट लोक, नजर बाधा, करणी, भानामती, ब्लॅक मॅजिक या सगळ्यापासून आपल्याला दूर राहायचं असेल तर शनी अमावस्या दिवशी करायचा एक पॉवरफुल उपाय तुम्हाला मी सांगत आहे. आपल्या घरामध्ये किती माणसं आहेत, आपल्या घरामध्ये किती माणसं आहेत हे आपण आधी बघायचं आहे. म्हणजे पाच जण असो, चार जण असो, अगर दहा जण असो, जेवढे जण आहेत त्याच्यापेक्षा एक जादा एवढी विड्याची पानं, खाऊची पानं, नागवेलीची पानं, म्हणजे ज्याला ज्या भाषेत जे जे म्हणतात तिथे, कारण आमच्या इथं विड्याचं पान म्हणतात, त्यामुळे तुम्हाला कळत नाही कधी कधी मी विड्याचं पान म्हणजे काय म्हणते. तर जे पानाचा विडा करून आपण खातो ते पान घरात जेवढी माणसं आहेत त्यापेक्षा एक जास्त याप्रमाणे पा विड्याची पानं शुक्रवारीच घरी आणून ठेवायची आहेत. शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता एखाद्या मातीच्या भांडीमध्ये भांड्यामध्ये शेणकूट आणि कापूर आणि गाईचं तूप असं थोडंसं टाकून त्याचा जाळ तयार करायचा आहे आणि जे आपण पान आणलं आहे त्या पानावर एक लवंग घ्यायचे, जेवढी पानं तेवढ्या लवंग घ्यायच्या. त्याच्यावर लवंग येणं, आता जर नाव माझं आहे सारिका, काहीही वापरायचं नाही आपल्याला, फक्त त्याच्यावर एक लिहायचं आहे सारिका नाव आपलं, आणि ते पान जी व्यक्तीचं नाव तुम्ही लिहिलं तिच्या अंगावरून उलट दिशेनं, घड्याळाच्या उलट दिशेनं सात वेळा डोक्यापासनं पायापर्यंत उतरवून ते जे आपण भांडं केलं आहे ते घराच्या बाहेर ठेवा, बाल्कनीत ठेवा आणि तिथं ते टाकायचं आहे. याच प्रकारे घरातल्या सगळ्यांची नावं एकाच व्यक्तीने करा, सगळ्यांची नावं लिहायची आहेत आणि त्यात टाकायचे. परत स्वतःची वेळ आली तर स्वतःचं नाव लिहायचं, स्वतःच्याच अंगावरून आपण सात वेळा उतरवायचं आणि ते पण खाऊचं पान, ते जे आपण होम छोटासा केला आहे किंवा दृष्ट काढण्यासाठी जे थोडं छोटंसं केलं आहे त्यामध्ये टाकून द्यायचं. ते पूर्णपणे जळालं पाहिजे याची खात्री घ्यायची. परत परत त्याच्यात तुम्ही कापूर किंवा थोडासा शेणकूट टाकू शकता.
राहिलेलं शेवटचं पान म्हणजे सगळी माणसं झाली आणि त्याच्यानंतर एक पान आपण ठेवलेलं आहे, त्या पानावर आपलं घर ह्याच्यावरनं आपल्याला दृष्ट काढायची आहे. त्यामुळे तुमचा जो परिवार आहे, आडनाव कुलकर्णी परिवार किंवा कोण जो आहे त्याचा परिवार, त्याचं घर आहे ते त्याचं, किंवा भाड्याच्या घरात राहत असाल तर परिवार लिहा, काहीही हरकत पडत नाही की ते कुठलं घर आहे, त्याच्या ऊर्जा सध्या आपल्याकडे आहेत. आणि मग घराच्या चौकटीवरनं सात वेळा वा उतरवा आणि पुन्हा त्या ह्याच्यामध्ये टाकून द्या. त्या लिहिलेली लवंग प्रत्येकाला वेगळी वेगळी वापरा, ती लवंग सुद्धा त्याच हो-, होमामध्ये जाऊ दे. शनी अमावस्येला या सगळ्या वाईट शक्ती आयुष्यातनं काढून टाकण्यासाठी अतिशय पॉवरफुल उपाय आहे. छोटूसा आहे पण पॉवरफुल आहे, जरूर करा. या उपायामुळं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आरोग्यामध्ये, तुमच्या घरातल्या कटकटीमध्ये काय बदल जाणवतात हे तुमचं तुम्हीच करा. त्यानंतर प्रत्येक अमावस्येला, येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला सुद्धा तुम्ही अकरा अमावस्या पुढं हा उपाय करू शकता. नाहीतर एक अमावस्या करून जेव्हा कधी लक्षात येईल, जेव्हा कधी वाटेल आपल्याला पुन्हा ब्लॅक ऊर्जा येत आहेत आपल्या जवळ, तर त्या त्यावेळी तुम्ही हे करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा उपाय हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.